लक्ष द्या, आपल्याला संख्या दिलेल्या असतात आणि त्याच्या काय करायचे असतात, अर्धा, त्याचा पाव, त्याचा पाऊण. त्याची सोपी आयडिया सांगतो तुम्हाला मी. समजा इथे आहे तर वीस, किती आहे लिहिली मी?
वीस.
वीस ला अर्धे करणे म्हणजे दोनने भागणे किंवा त्याचे दोन समान भाग करणे. वीसचा अर्धा, लक्ष ठेवा, वीसचा अर्धा आणि दहाचा अर्धा म्हणजे, कारण अर्धा म्हणजे एखाद्या वस्तूचे दोन समान भाग करणे आणि पाव म्हणजे चार समान भागातील एक किंवा अर्ध्यातला अर्धा म्हणजे पाव, अर्ध्यातला अर्धा म्हणजे पाव.
दहा. दहा. पाच.
आणि पाऊण म्हणजे काय, अर्धा आणि पाव दोन्ही मिळून काय तयार होतं, पाऊण. म्हणजे चार भागातला तीन म्हणजे दहा आणि पाच पंधरा, किती झाले पाऊण.
पंधरा.
व्हेरी गुड, लक्ष ठेवा. समोर येऊया, समोर ये श्रुती ये. हे लिहिले मी इथं दोनशे छप्पन. सांगायचे अर्धे, याचे अर्धे कर.
एक तिथं इथं लहान मग इथं पाच पाच चार होत नाही म्हणून चार चार अर्धे करायचे दोन. मग तिथं इथं लहान इथं द्यायला मग सोळा, सोळाचे अर्धे आठ आणि मग याच्याच अर्धे करायचे बाराचे अर्धे सहा आणि आठचे अर्धे चार.
हा, एकशे अठ्ठावीस आणि चौसष्ट काय करायची?
बेरीज.
हा, चौसष्ट आणि एकशे अठ्ठावीस.
नंतर बारा, बाराचे दोन, त्याला एक, सहा दोन आठ, आठ आणि एक नऊ, नऊ आणि एक अशी एक.
हा, गुड, एकशे ब्याण्णव. व्हेरी गुड. चला आता त्याच्यानंतर आपण घेऊया संख्या सोळा.
मला असू द्या.
सोळा, चल सोळाचे करून दाखव बेटा. रुद्रवीर सिंग, सोळाचे अर्धे
सोळा चार आठ, आठ चार दोन चार,
आठ, चार आणि पाऊण किती होतात?
बारा, बारा, बारा.
बारा. व्हेरी गुड, छान. म्हणजे सोळाचे अर्धे आठ आणि आठचे अर्धे केले चार आणि आठ आणि चार म्हणजे पाऊण, म्हणजे अर्धा पाव आणि पाऊण. चला मोठी संख्या जरी घेतली आपण, इथे लक्षात घ्या, आता एक मोठी संख्या घेतो मी, इथे घेतली आपण तीनशे. या तीसच्या अर्धे किती रे? पंधरा आणि हा शून्य. आता एकशे पन्नासच्या अर्धे म्हणजे पंधराच्या अर्धे चौदाच्या अर्धे करायचे सात आणि एक इकडे आजचा घ्या पंच्याहत्तर.
सात.
एकशे पन्नास अर्धे पाव पंच्याहत्तर, एकशे पन्नास आणि पंच्याहत्तर दोनशे पंचवीस.
पंचवीस.
आता अशाच पद्धतीने आणखी मोठ्या किंवा छोट्या संख्येचं जरी करायचं झालं, चला बघा इथे आता मी किती लिहिले चौसष्ट. चला चौसष्टचे अर्धे कोण करणार? अं, चल नेहा, चौसष्ट अर्धा आहे पाव आणि पाऊण करायचे इथं.
सहाचे अर्धे तीन, सहाचे अर्धे दोन, तीनशे तीन तीन.
हा, व्हेरी गुड. तीन चार अर्धे होते मग दोन चार.